राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी नवीन अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात. आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे कोटी रुपये. पीक विमा कंपन्यांकडून यापूर्वीच तयार करण्यात आल्या आहेत याद्या. मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे हळूहळू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. पात्र जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना आक्रमक. अमरावतीमध्ये शिवसैनिकांचे तीव्र आंदोलन, रस्ता रोखला, महायुतीच्या पुतळ्याचे दहन. शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन महायुती सरकारने पूर्ण केले नसून याविरोधात शिवसेनेचे कर्जमाफीसाठी मोठे आंदोलन. आठ लाख लाडक्या बहिणींना मिळणार आता फक्त पाचशे रुपये. अन्य योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा सन्मान निधीमध्ये कपात. ज्या महिला केंद्र सरकारचा पीएम किसान आणि राज्य सरकारचा नमो शेतकरी या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना यापुढे आता लाडक्या बहीण योजनेचा फक्त पाचशे रुपयांचाच हप्ता दिला जाणार आहे. पीक विम्याचे चौदाशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून त्यापैकी चौदा एप्रिलपर्यंत एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. उरलेले पैसे लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. धानाला बोनसचा निर्णय जाहीर, मात्र खात्यावर पैसे आलेच नाही. शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचे जाहीर केले खरे, परंतु प्रत्यक्षात धान उत्पादक शेतकऱ्यांना रक्कम वर्ग करण्यात आली नाही. शेतकऱ्यांनी कापूस विकला आणि भाव वाढला. सीसीआयची खरेदी बंद झाल्यानंतर एक महिन्याने कापूस दरामध्ये झाली वाढ. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळत आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार दोनशे रुपये आणि कापसाला सरासरी बाजारभाव आहे सात हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. फळबागांना अवकाळीचा तडाखा, शेकडो हेक्टरला बसला अवकाळी पावसाचा फटका. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे पॅकेज द्या, अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठीचा मोठा निर्णय. आता शेतकऱ्यांना वाळू, मुरूम, माती, दगड मोफत मिळणार. महसूल व वन विभागाचा निर्णय झाला असून घरकुल लाभार्थी शेतकऱ्यांना द्यावे लागणार झिरो रॉयल्टीचे प्रमाणपत्र.
भाजीपाल्याचे भाव वाढले असून लिंबू पाच रुपयाला एक, शेवगा काकडी खातो भाव. शेवग्याला साठ रुपये, काकडीला पन्नास रुपयांचा बाजारभाव. आवक वाढली असून इतर भाजीपाल्यांचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. घरकुल लाभार्थ्यांना आपल्या घरावर सौरसंच लावल्यावरच मिळणार पंधरा हजार रुपयांचा लाभ. सौर ऊर्जा यंत्रणेसाठी लाभार्थ्यांना अतिरिक्त मदत मिळणार आहे. सौरसंच बसवल्यास पंधरा हजार रुपये खात्यात जमा होणार आहे.